रक्षाबंधन एक असा पवित्र सण जो भाऊ आणि बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि जिव्हाळा अधोरेखित करतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी राखी बांधते आणि भाऊ तिचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. दरवर्षी बाजारपेठा चकचकीत विविध प्रकारच्या रंगीबेरंगी राख्यांनी सजतात, पण यावर्षी साकोली तालुक्यातील सानगडी गावात घडलेली एक गोष्ट समाजासमोर एक वेगळाच आदर्श घालून देणारी आहे. सानगडीतील दीक्षा गोटेफोडे या सामान्य गृहिणीने आपल्या कल्पकतेच्या जोरावर एक असामान्य वाटचाल सुरू केली आहे. व्यवसायाने ब्युटी पार्लर चालवणाऱ्या दीक्षा यांनी आपल्या हातून तयार केलेल्या रेशमी राख्यांनी बाजारात खळबळ उडवली आहे. दीक्षा यांना लहानपणापासूनच हस्तकलेची आवड. त्या नेहमीच नवनवीन वस्तू तयार करण्यात रमायच्या. यावर्षी त्यांनी ठरवलं, बाजारात मिळणाऱ्या रासायनिक आणि प्लास्टिक राख्यांना पर्याय म्हणून आपल्याच कलेचा उपयोग करायचा. हळूहळू त्यांनी घरीच रेशमी, आकर्षक, पर्यावरणपूरक आणि हटके राख्या बनवायला सुरुवात केली. प्रत्येक राखी ही केवळ सजावटीपुरती नसून तिच्यामध्ये प्रेम, सृजनशीलता आणि भारतीय संस्कृतीचा सुगंध भरलेला आहे. हे कार्य एकट्याने शक्य नव्हते. यामध्ये सानगडी गावाच्या सरपंच सौ सविताताई उपरीकर यांचे भरपूर सहकार्य लाभले. त्यांनी केवळ प्रेरणा दिली नाही, तर दीक्षाच्या कलेला गावाबाहेर पोहोचवण्यासाठी प्रत्येक पातळीवर पाठिंबा दिलाय. आज दीक्षा यांनी तयार केलेल्या शेकडो राख्या साकोली, भंडारा आणि आसपासच्या भागात विक्रीसाठी पोहोचल्या आहे आणि विशेष म्हणजे या राख्यांना महिला वर्गाकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. महिलांना वाटतं की ही राखी बांधताना केवळ भाऊच नाही, तर आपल्या संस्कृतीला, पर्यावरणाला आणि स्त्री शक्तीला देखील आपण साथ देतो आहोत. या राख्या केवळ सौंदर्यानेच नव्हे, तर त्यांच्या स्वदेशीतेमुळे आणि अर्थपूर्णतेमुळे खास ठरत आहे. त्यांनी दाखवून दिलंय की इच्छा असेल, आत्मविश्वास असेल आणि थोडंसं पाठबळ मिळालं तर घरात बसूनही स्त्री स्वतःचं जग उभारू शकते. या रक्षाबंधनाला तुम्हीही अशाच प्रेमाने विणलेल्या राख्यांची निवड करा आणि दीक्षा गोटेफोडे सारख्या स्त्रियांना बळ द्या. Garja Maharashtra 24 न्यूज करिता आकाश नंदा गवळी, भंडारा, गोंदिया.
तर माझं माहीत नाही, असं एकदम माइंडमध्ये आलं की काहीतरी आपण करून बघावं. माझं पार्लर तर आहेच, बट म्हटलं काहीतरी करून बघावं नवीन. तर मग सुचलं मला की एकतरी राखी बनवून बघते. जर नाही आपण विकलो तरी स्वतः यूज करायला घरी, घरच्या लोकांना <laughs> किंवा असं नाही विकता आलं तरी. मग मी 1-2 राखी तयार केली, सर्वांना आवडले, छान वाटले. मग म्हटलं अजून आपण तयार करून बघूया. आणि म्हटलं पार्लरमध्ये ठेवता पण येईल मला, किंवा नाही जास्त विकल्या तर राहतील, नेक्स्ट इयर माझ्या कामात येणार असं वगैरे म्हणून. आणि आपल्या लाडक्या बहिणींना मी हेच सांगू इच्छितो की जिद्द असली तर आपण काहीही करू शकतो. आणि मी माझ्याकडे आता राख्या उपलब्ध आहेत, तर मी हेच सांगणार त्यांना की तुम्ही घेऊन जाऊ शकता इथून, <laughs> माझ्याकडून विकत घेऊन जाऊ शकता.
बरं, ह्या ज्या तुम्ही राख्या बनवल्या, जवळपास किमान किती दिवस लागले राख्या बनवण्यासाठी?
4-5 दिवस लागले मला. तर मी कंटिन्यू नाही बनवलं असं, हां, हळूहळू, म्हणजे मला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा केलं मी, कारण मी क्लासेस वगैरे पण घेत असते, तर मला तेवढी वेळ मिळत नाही, पण वेळेत वेळ काढून मी केलं. मला इंटरेस्ट होता म्हणून मी केलं. आणि काही इयरिंग्स वगैरे पण ट्राय केलं मी, करून बघितलं तर ते पण छान जमले, ते पण आवडले. पिस्ता शेल्सचं क्राफ्ट केलं मी, ते पण आवडले दुसऱ्यांना. तर अजून मला एक दोन कस्टमरने मला ऑर्डर दिला आहे की तुम्ही हे बनवून ठेवा, आम्ही विकत घ्यायला येऊ म्हणून. तर मला खूप छान वाटलं. आणि अजून समोर मी पुढे काहीतरी नवीन ट्राय करणार आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही येऊन विकत घेऊन जाऊ शकता, माझ्याकडे अवेलेबल आहेत.